Shri गणेशाय नमः. आज आहे दिवस दुसरा आणि आज आपण काही नवीन गोष्टी शिकणार आहोत. तर तुमच्याकडे एक फ्रेश कोन आणि कागद किंवा ड्रॉइंग बुक ही असायलाच हवी क्लास अटेंड करताना. तर आज आपण शिकणार आहोत सपोर्टिव्ह एलिमेंट्स काय असतात आणि कसे काढले जातात. तर सुरुवातीला तुम्हाला एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे, त्या आतमध्ये एक सी शेप ड्रॉ करायचा आहे आणि त्या आतमध्ये एक सॉफ्ट कर्व लाईन, पुन्हा एक सी शेप, पुन्हा एक कर्व लाईन. रूल नंबर 1, नियम पहिला की कोनाची टीप ही पृष्ठभागाला म्हणजे सरफेसला लागून असायलाच हवी, कारण आपण एक सिंपल स्ट्रेट लाईन ड्रॉ करत नाही आहोत, आपण सर्कलमध्ये ड्रॉ करत आहोत. सर्कल ड्रॉ करताना कोनाची टीप ही सरफेसला टच असायला हवी आणि हलकासा कोन हा उचललेला देखील हवा आहे आणि सगळ्या सर्कलची साईज ही एकसारखी असायला हवी. नियम दुसरा, आतमध्ये एक सॉफ्ट कर्व लाईन ड्रॉ करताना आणि बाहेरील सर्कल ड्रॉ करताना त्याची मुवमेंट ही अँटी क्लॉकवाईजच असायला हवी. जे लोक उजव्या हाताने ड्रॉ करतात, उजव्या हाताने मेहंदी काढतात, अशा लोकांसाठी अँटी क्लॉकवाईज मुवमेंट ही कम्फर्टेबल असते आणि जे डावी लोकं डाव्या हाताने काम करतात त्यांच्यासाठी क्लॉकवाईज मुवमेंट ही जास्त कम्फर्टेबल असते. नियम तिसरा, ड्रॉ करत असताना कुठेही मेहंदी ब्रेक होता कामा नये, नाहीतर तुमच्या कामात प्रोफेशनल फिनिशिंग येणार नाही. नियम चौथा, सगळे जे सर्कल आहेत, राऊंड्स आहेत ते एकसारखे असायला हवेत दिसायला. आतमध्ये येणारी सॉफ्ट कर्व लाईन ही सॉफ्ट कर्व लाईन सारखीच असायला हवी, ती हार्श लाईन नको आहे. आता ह्याचा यूज कुठे होतो? नियम 3 समजावून सांगितलेले आहेत, तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. याचा यूज म्हणजे जे डिझाईन्स वारंवार काढले जातात, आता ही डिझाईन मी वारंवार काढते तर ह्या डिझाईनला मी सपोर्टिव्ह एलिमेंट लिहून घ्या, सपोर्टिव्ह एलिमेंट, कॉम्प्लिमेंटरी एलिमेंट किंवा फिलिंग एलिमेंट ह्या तिन्ही नावांनी तुम्ही ओळखू शकता. तुम्हाला जे नाव सोयीस्कर असेल त्या नावाने तुम्ही हे उच्चारू शकता. आणि समोरच्याला देखील समजावू शकता. तर ह्या पद्धतीने पहिली डिझाईन स्पायरल होती आणि ती रेडी झालेली आहे. आता 2 नंबर की ही स्पायरल आपण मोठ्या साईजमध्ये कसे ड्रॉ करू शकतो आणि त्याच्यामध्ये आणखी जास्त लेयर्स कशा तयार करता येतील हे आपण आता बघणार आहोत. रूल नंबर 1, नियम पहिला, सर्कल जो आउटर लाईनचा असेल तो मोठा असायला हवा. नियम दुसरा, अँटी क्लॉकवाईज मुवमेंटनेच तुम्ही तो ड्रॉ करायला हवा. नियम तिसरा, सगळ्या सर्कलची साईज ही एकसारखी असायला हवी. नियम चौथा, सगळ्या सर्कलमध्ये जे आतमध्ये लेयर्स क्रिएट होत आहेत ते एकसारखे असायला हवे. नियम पाचवा, आतमध्ये जितके जास्तीत जास्त लेयर्स क्रिएट करता येतील तितके जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करावा. नियम सहावा, ह्यामध्ये हा सेमी सर्कल मी ड्रॉ करत आहे, अर्धा सर्कल मी ड्रॉ करत आहे, त्यामुळे हा सी नावाने सुद्धा तुम्ही वारंवार सी काढून तो ड्रॉ करू शकता. वारंवार सी काढताना मात्र तो अँटी क्लॉकवाईज काढला गेला पाहिजे आणि लेयर्स क्रिएट झाल्यानंतर फायनली त्याच्यामध्ये तुम्हाला डॉट्स द्यायचा आहे, डॉट डिझाईन करायचा आहे. तसेच सगळे डॉट एकाच दिशेला यायला हव्यात. सगळ्या स्पायरलचे जे माउथ आहे ते एकाच दिशेला असलं पाहिजे. लेयर्स क्रिएट करताना पॉईंट्स कुठेही नको आहेत आणि जे टोनिंग असते, जो शेड असतो आहे मेहंदीचा किंवा तो लाईट आणि डार्क दोन शेड्स तर तुम्हाला माहितीच असतील, पण हे सपोर्टिव्ह एलिमेंट, कॉम्प्लिमेंटरी एलिमेंट किंवा फिलिंग एलिमेंट असल्यामुळे हे यांचा शेड किंवा यांचा टोन जो असतो तो लाईटच असतो आणि हे लाईट टोनमध्येच आपल्याला ड्रॉ करायचे असतात, जेणेकरून हे सपोर्टिव्ह आहेत, त्यामुळे हे हायलाईट करायचे नाही आहेत आपल्याला, हे वारंवार काढले जाणारे आहेत. हायलाईट होणारा जो कंपोनंट असेल, जो घटक असेल, फॉर एक्झाम्पल मोर, तर त्याला आपल्याला हायलाईट करायचे. हे त्याच्या आतमध्ये किंवा त्याच्या बाजूला काढले जाणारे घटक आहेत, त्यामुळे हे हायलाईट करायचे नसतात. ते हायलाईट केल्यामुळे आपल्याला ते उठून दिसणारे नको असतात, ते कॉम्प्लिमेंटरी म्हणून आपण ड्रॉ करत असतो. आणि बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंतच्या सगळ्या डिझाईन्समध्ये ह्या डिझाईन्स कॉमन आहेत आणि जर तुम्ही ह्या डिझाईन्स फिनिशिंगसोबत काढताय तर नक्कीच तुमचे फिनिशिंग येणार हे निश्चित आहे ह्या 40 दिवसामध्ये. व्हिडिओ दररोज बघत जा, त्यासाठी आता तिसरी डिझाईन आपण काही वेगळी असणार आहे, पण खूप सोपी असणार आहे. आणखी एक सांगायचं की प्रॅक्टिस करत असताना तुम्हाला खूप लहान पॅसेज, लहान एरिया घ्यायचा आहे. खूप मोठे मोठे बॉक्सेस क्रिएट करायचे नाही आहेत, बनवायचे नाही आहेत किंवा खूप मोठा मोठा 5 बाय 5 सेंटीमीटरचा वगैरे असा काय बॉक्स वगैरे अजिबात बनवू नका. त्यात काय होतं, एखादा शेप चुकला तर तुम्ही ती चूक वारंवार करता. आता आपल्या एलिमेंटकडे वळूयात. मोठा सी शेप मी ड्रॉ केला आहे, बट त्याच्यातमध्ये मी जास्त कॉम्प्लिकेटेड लेयर्स तयार केलेल्या नाही आहेत. सिम्पल सॉफ्ट कर्व लाईन आणि रूल 1 की अँटी क्लॉकवाईज मुवमेंटने काढायचे, घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने तुम्हाला ते ड्रॉ करायचे आहेत. तसेच सरफेसला टच असायला हवे, का? कारण की ही कर्वमध्ये आपण ड्रॉ करतोय, स्ट्रेट ड्रॉ करत नाही. आतली लाईन हार्श नको आहे आणि लाईन ड्रॉ झाल्यानंतर जो पॉईंट देतोय त्या पॉईंटमुळे ती लाईन इनविजिबल होणार नाही, म्हणजे दिसेन अशी होणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. ती लाईन विजिबल म्हणजेच दिसणारी असायला हवी, कारण की आपण तशी डिझाईन तयार करतोय. ह्यालासुद्धा तुम्ही सपोर्टिव्ह एलिमेंट ह्या नावाने ओळखले जाणार, कारण की आज आपण दिवस दुसरामध्ये सगळे सपोर्टिव्ह एलिमेंट्स आपण क्लिअर करणार आहोत, जितके पॉसिबल होतील तितके. तर मी सांगत होती की तुम्हाला मोठे मोठे बॉक्सेस तयार करायचे नाही आहेत, का? कारण की तुम्ही मिस्टेक करता आणि तीच मिस्टेक तुम्ही वारंवार सर्वांमध्ये सुद्धा टाकता. तुम्हाला छोटे बॉक्सेस तयार करायचे आहेत की जेणेकरून कंटाळा जरी आला तुम्ही कंटाळा करणार नाही, मेन म्हणजे ते ड्रॉ करण्याचा. आणि जेवढाही वेळ तुम्ही देताय, 10 मिनटं देताय, 5 मिनटं देताय, ते 5 मिनटं ते 10 मिनटं तुमच्यासाठी खूप व्यर्थ ठरणारे असणार आहेत आणि त्याचं चीज कुठेतरी होणार आहे आणि त्यामध्ये प्रगती झाली पाहिजे आणि त्याचं फळ तुम्हाला मिळालं पाहिजे. त्यामुळे बॉक्सेस हे खूप लहान ड्रॉ करा, त्यामुळे डिझाईन्स लवकरात लवकर क्लिअर होते. आता जी फर्स्ट डिझाईन काढली तीच मी ह्या बॉक्समध्ये ड्रॉ केली आहे. व्हिडिओ खूप जास्त लेंदी होतो म्हणून मी थोडंसं पॉज करून डिझाईन ड्रॉ करून घेतली. फरक फक्त इतकाच आहे की पहिल्या डिझाईनमध्ये काढले गेलेले स्पायरल हे लहान साईजमध्ये आहेत आणि चौथ्या बॉक्समध्ये आपण जे आत्ता स्पायरल ड्रॉ करत आहोत त्यांचा जो साईज आहे तो मीडियम आहे. असे स्मॉल, मीडियम आणि लार्ज अशा तिन्ही साईजमध्ये मी स्पायरल तुम्हाला ड्रॉ करून दाखवलेली आहे. आता ह्यामध्ये तुम्हाला हलकेसे डॉट्स द्यायचे आहेत. सगळे डॉट्स हे एकसारखे असायला हवेत आणि डॉट्स देताना तुम्हाला ते नीटनेटक्या पद्धतीने ड्रॉ करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि 40 दिवस साथ तुमची अशीच असू द्या. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खरंच मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.